pune ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आळेफाटा पोलीस स्टेशन आहे. आळेफाटा पोलीस पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पाच सात पंचवीसला रात्री एक तक्रारदार आहेत चेतन रमेश चौगुले आणि प्रशांत अनंतराव चौगुले यांच्या बंगल्यामध्ये काही चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. त्या दरम्यान त्यांची मिसेस व त्यांची आई एका बेडरूममध्ये झोपलेल्या होत्या. सदर बंगल्याला फुटेजमुळे थोडीशी आम्हाला माहिती मिळाली होती. सदर घरफोडी चोरीमध्ये पाच लाख सोळा हजार किमतीचं चांदीचे आणि सोन्याचा ऐवज गेला होता. मग त्यानंतर ही जी काही घटना घडली त्याच्यानंतर माननीय S P sir Gill sir व आमचे additional S P sir Ramesh Chopde यांनी चोपडे सर यांनी आम्हाला गुन्हा कसा तपास करायचा याचे मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगाने मी त्याचप्रमाणे आमचे जाधव साहेब व एल सी बीचे पी पी I Shilimkar साहेब, त्यांची टीम आणि आमच्या आळेफाटा पोलीस स्टेशनची टीम संयुक्तरित्या पाच दिवस दिवस रात्र करून हा तपास करत होतो आम्ही. सदर तपासामध्ये तांत्रिक विश्लेषणाचा आम्ही वापर करून व स्पॉट व्हिजिट करून रूटचा संपूर्ण तपास करून त्यामध्ये आम्हाला एक व्हेकल आहे, ते गुन्ह्यामध्ये वापरलेलं जी काही व्हेकल आहे म्हणजे त्याला पिकअप व्हॅन म्हणतात, तर ती आम्हाला ट्रेस झाली आणि त्याच्यावरनं नंतर तांत्रिक विश्लेषणाचा तपास करून सदरचा गुन्हा आम्ही उघडकीस आणला. सदर गुन्ह्यामध्ये रेकॉर्डवरील आरोपी हे पाच आरोपी आम्हाला ताब्यात मिळालेले आहेत, परंतु उर्वरित पाच आरोपी हे फरार आहेत, त्यांचे नावं निष्पन्न झालेले आहेत. तर ह्या कामगिरीमध्ये आमचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे म्हणजे एल सी बीचे कर्मचारी आहेत, पोलीस हवालदार अमित माळुंजे, पंकज पारखे, विनोद गायकाड गायकवाड आणि तांत्रिक विश्लेषणाचं एक्सपर्ट राजू मोमीन यांचं वेळोवेळी स सहकार्य घेऊन आम्ही ह्या गुन्ह्याचा तपास करून गुन्हा उघडकीस आणला आणि याच्यामध्ये दोन लाखाच्या आसपास सोन्याचे आणि चांदीचे काही दागिने ह्या अटक आरोपितांकडून रिकव्हर झाली आहे. तर असा टोटल बारा लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. उर्वरित जो तपास राहिलेला आहे, जे बाकीचे आरोपी आहेत रेकॉर्डवरचे, यांचे नावं निष्पन्न झालेले आहेत, यांच्याकडे सुद्धा पकडण्यासाठी आमच्या टीम रवाना झालेल्या आहेत. आणि हा तपास संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटचे कुटुंब प्रमुख संदीप गिल सर आणि चोपडे साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच झाल्याने हा उघडकीस आलेला आहे गुन्हा. आणि रात्रंदिवस पोलीस मेहनत करत असतात. पण मी सांगू इच्छितो की हा जो भाग आहे हा सगळा ॲग्रिकल्चरचा भाग आहे. तालुक्यामध्ये माझे चार पोलीस स्टेशन्स आहेत, आळेफाटा आहे, ओतूर आहे, जुन्नर आहे, नारायणगाव. तर ह्या भागामध्ये संपूर्ण शेतकरी वर्ग आहे. हा शेतकरी वर्ग आपापल्या शेतामध्ये मोठमोठे बंगले करून राहतात. तर माझी सर्वांना विनंती आहे, शेतकऱ्यांना आणि इथल्या नागरिकांना, की जास्तीत जास्त जर आपण सी सी कॅमेरे जर बसवले, बंगल्याला असतील, ग्रामपंचायतीने रोडवरती लावले, तर पोलिसाला तपासाची एक दिशा मिळते आणि त्याच्यातून गुन्हे उघडकीस येण्यास सोपा मार्ग होतो आणि आपण गुन्ह्याला प्रतिबंध करू शकतो. त्याचप्रमाणे मी ग्रामीण भागातील जे पोलीस पाटील आहे, ग्रामपंचायतीचे सरपंच आहे, ग्रामसेवक आहेत, यांना पण मी आवाहन करतो. वेळोवेळी आम्ही या संदर्भामध्ये मिटिंगा घेतलेल्या आहेत की हा ग्रामीण भाग आहे आणि याचं क्षेत्रफळ जे आहे या तालुक्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शहरामध्ये कमिशनर एरियामध्ये सुद्धा आम्ही काम केलेलं आहे, पण छोटे छोटे पोलीस स्टेशन्स असतात, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या बॉर्डरवरती नाकाबंदी असते, चोर शक्यतो तात्काळ मिळतो. परंतु ग्रामीण भागामुळे एरिया मोठा असल्या कारणाने आणि ऊसाचा बेल्ट असल्या कारणाने या ठिकाणी पोलिसाला जाण्यासाठी विलंब होतो आणि ह्या विलंबामध्ये मग चोरांना फायदा होतो पळून जाण्यासाठी. तर माझी अशी धारणा आहे आणि पोलीस डिपार्टमेंटची पण सूचना आहे, माननीय एस पी सरांनी वारंवार आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की सी सी कॅमेरेचा वापर करा, जेणेकरून बॉ बॉडी लँग्वेज मिळेल. तुमचा जरी तोंडाला मास्क लावला असेल तर बॉडी लँग्वेज मिळेल, एखादा फिंगर मिळाला तर त्याच्यावरनं आम्ही त्या याच्याने तपास करू. तर अशा पद्धतीचे गुन्हे होऊ नये म्हणून ह्या माझ्या सूचना आहेत आणि नागरिकांना मी त्या संदर्भात गुन्ह्याला आळा घालण्यासाठी पोलीस तुमच्याशी चोवीस तास सदैव काम करत आहोत आम्ही, आणि आम्हाला तुमच्याकडून मदत मिळाली तर शंभर टक्के गुन्हे जास्तीत जास्त उघड होतील व प्रतिबंध होतील, एवढीच माझी नागरिकांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, या चोरीतले जे आरोपी हे आरोपी आपल्याला कुठले आहेत? कुठून?
हे आरोपी काही आरोपी शिरूर, नावरा या साईडचे आहेत, काही आरोपी नगर जिल्ह्यातील नेवासा म्हणून गाव आहे तिथले पारधी आहेत. आणि जगामध्ये आता कम्युनिकेशन फास्ट झालेलं आहे, म्हणजे तुम्ही अमेरिकेशी सुद्धा फोनवरती बोलू शकतात, मद्रासच्या माणसाला कॉल करायचा असेल तरी बोलू शकतात. आणि व्हेकल वाढलेले आहेत, कोणत्याही व्हेकलचा वापर करून दोनशे किलोमीटर पाचशे किलोमीटर येऊन चोरी करू शकतात. आता एक चार पाच दिवसापूर्वी नारायणगावमध्ये एक घरफोडी झालेली आहे. ती घरफोडी आम्ही त्याचे संपूर्ण फुटेज काढले तर त्यामध्ये गुजरातचा आरोपी आहे आणि गुजरातची गाडी आहे, त्याला महाराष्ट्राची नंबर प्लेट लावलेली आहे. हा आरोपी रेकॉर्डवरचा गुजरातचा आहे, म्हणजे तो गुजरातचा आरोपी जर नारायणगावला येऊन चोरी करतो तर हे चोर सगळे सर्वे करतायत आणि मग आपण का अज्ञान राहावं? हे आम्हाला जो गुजरातचा आरोपी डिटेक्ट झाला आहे तो फुटेजमुळेच झालेला आहे. तर शक्यतो जेवढे आयसोलेट एरियामध्ये म्हणजे निर्जन एरियामध्ये जे बंगले आहेत त्या बंगल्यांनी कॅमेरे बसवावेत. पण कॅमेऱ्याचा डी व्ही आर हा चोराला सापडला नाही पाहिजे अशा ठिकाणी तो ठेवला पाहिजे. जर कॅमेरे बसवले आणि डी व्ही आरच जर चोराने चोरून नेला तर तुम्हाला काही मिळू शकत नाही. परंतु ठिकठिकाणी जर कॅमेरे असतील तर त्याच्यामध्ये पुढच्या कॅमेऱ्यामध्ये त्या पिरियडमध्ये कुठली गाडी गेली, कुठलं व्हेकल गेलंय, टू व्हीलर गेलंय का, मग त्या व्हेकलचा आम्हाला आयडेंटिफाय करून बॉडी लँग्वेजवरून पोलिसाला तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून असे गुन्हे उघडकीस होतात.
सर, आळेफाट्याला जे चोरी झाली त्याच्यामध्ये एकूण किती तोळे सोनं गेलं, आता रिकवर किती झालेलं आहे?
आता याच्यामध्ये सोनं सोनं थोडं कमी गेलंय, चार एक तोळे गेलेलं आहे, परंतु चांदीचे देवाऱ्यातले जे काही मूर्ती असतील किंवा काही आर्टिकल्स असतील ते गेलेले आहेत. त्याच्यातलं चांदी रिकवर झालेली आहे आमच्याकडे आणि त्याच्या त्या गुन्ह्यामध्ये व्हेकल जप्त झालेला आहे. आणि इतर जे काही पाच आरोपी फरार आहेत घरफोडीतले, घरफोडी येते त्या घरफोडीतले बाकीचे आरोपींचे नावं निष्पन्न झालेले आहेत, पण ते मी डिक्लेअर करत नाही, पण आमचा तपास चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही स्थानिक एल सी बी ज्या दुसऱ्या जिल्ह्यातल्या ज्या एल सी बी आहेत त्यांचा पण आम्ही वापर करून घेत आहोत आणि मदत करत आहेत ते पण आम्हाला, आणि त्याच्यावरनं गुन्हा उघडकीस येतो.
सोन्याचे दागिने नाही सापडले अजून.
नाही, अजून सापडलेले नाही. जे फरार आरोपी त्यांच्या ताब्यामध्ये ते आहेत, आमच्या कस्टडीतले आरोपी सांगतायत, त्याच्यामुळे ते रिकव्हर करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.